अकोल्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. शहरातील मोहता मिल रोडवरील मान्सून शहा दर्गाजवळ मोरणा नदीच्या पात्रात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला आहे. काल झालेल्या जोरदार पावसामुळे नदीला आलेल्या पुरात हा मृतदेह वाहून आला अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनास्थळी रामदासपेठ पोलिसांनी धाव घेतली असून पंचनामा करण्यात आला आहे. अधिक माहिती जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधी मुकेश ढोके यांच्याकडून.
अकोल्याच्या मोहता मिल रोड परिसरातील मोरणा नदीच्या काठावर सकाळी एक अज्ञात व्यक्तीचा मृतदेह नागरिकांना दिसलाय. याची माहिती तातडीने रामदासपेठ पोलिसांना देण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. मृतदेह पुरुषाचा असून त्याच्या उजव्या हातावर महादेवाची मूर्ती आणि हातावर चंदा असे नाव गोंदलेलं आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून त्याची ओळख पटविण्याचे आणि मृत्यूचे कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. मंगळवारी अकोल्यात जोरदार वाऱ्यासह पाऊस झाला होता. त्यामुळे मोरणा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली होती. याच पुराच्या पाण्यात हा मृतदेह कुठून तरी वाहून आल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. रामदासपेठ पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
आज सकाळी साडेनऊ वाजता रामदासपेठ पोलीस स्टेशन येथे शेख साजिद यांनी सांगितलं की एक माणसाचा ती बॉडी इथं नाल्याच्या काठी पडलेली आहे. आम्ही इथं घटनास्थळी आलो. माननीय पोनी साहेब, श्री बहुरे साहेब यांनी तात्काळ पाठवलं. इथं आल्यानंतर आम्ही जी बॉडी आहे ती बघितली. त्या बॉडीच्या हातावर अ, शिवजीचं चिन्ह आहे आणि चंदा नाव लिहिलेलं आहे आणि इथं एक मोठा नाला जे आहे व- वाहत आहे. काल रात्री संध्याकाळी साडेपाच वाजतापासून जोराने वारा आला आणि हा पूर्ण परिसर जे आहे पूर्ण पाण्याने भरलेला होता आणि तो नाला जोराने वाहत होता. त्या नाल्यात क- कसं तरी पडून वा वाहून तिथपर्यंत तो माणूस मरण पावला आणि तिथपर्यंत वाहत आला. आम्ही घटनास्थळ पंचनामा केला आणि इन्क्वेस्टसाठी बॉडी आता मेन हॉस्पिटल येथे पाठवत आहोत आणि पुढील तपास साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत.
अकोल्यातील मोरणा नदीच्या पात्रात आढळलेल्या अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाची ओळख अद्यापही पटलेली नाही. तर पोलिसांनी त्यांच्या हातावरील गोंदणं आणि इतर खुणांच्या आधारे तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस लवकरच या प्रकरणाचा उलगडा करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.